कशा आहात मित्रांनो? मी आहे नितीन चौधरी. हनुमान जयंतीनिमित्त Jarimarimandir तिसगाव या गावची यात्रा, कल्याण पूर्व येथील यात्रा सुरू आहे आणि बघू शकता या यात्रेमध्ये काय पाहायला मिळते ते. आणि हनुमान जयंती आहे तर दोन हजार पंचवीस रोजीची यात्रा आहे. बघू शकता कल्याण येथील तिसगावमध्ये स्थित तिसाई जरीमरी देवी ही, आणि ही जी म-, देवी आहे ही तिसाई जरीमरी देवी ही आगरी कोळी समाजाचं प्रमुख दैवत असं मानलं जातं आणि ते कल्याण पूर्व येथील तिसगाव येथे, अ, स्थित आहे. दरवर्षी हनुमान जयंतीच्या दिवशीच तिची यात्रा भरलेली असते आणि या यात्रेनिमित्त बघू शकता किती भाविकांची गर्दी असते आणि खूप, अ, नावाजलेली यात्रा आहे तिसगाव. तिसाई देवीला नवसाला पावणारी मानले जाते. तिचे भक्त श्रद्धापूर्वक दर्शनासाठी येतात, खूप ठिकाणाहून येतात. या ठिकाणाहून आणण्यासाठी र-, मुंबई, रायगड, रत्नागिरी, नाशिक, धुळे, सातारा, पुणे, कोल्हापूर इतर ठिकाणाहूनही येतात, पालघर. या यात्रेमध्ये लहान मुलांसाठी मनोरंजनात्मक खेळणी आहेत. मनोरंजन म्हणून, अ, खूप या ठिकाणी साहित्य मिळते. खाण्याचे वेगवेगळे पदार्थ आहेत, मंचुरियन, पापड, मिक्स मसाले, त्याचबरोबर शेतीची अवजारे सुद्धा या यात्रेमध्ये मिळतात. लहान मुलांसाठी खेळणी आहेत, गाड्या आहेत आणि उंच असे पाळणे आहेत, फिरणारे झोके आहेत. या यात्रेमध्ये, अ, खरं तर, अ, एक विशेष बाब आहे की एक, अ, सुकलेली किंवा वाळलेली जी बोरं आहेत ती खूप चविष्ट आहेत. या ठिकाणी हे, ही बोरं घेण्यासाठी खूप, अ, अ, लोकं घेतात आणि त्याची चव घेतात. वाळलेली किंवा सुकलेली बोरं आहेत. कल्याण रेल्वेपासून, रेल्वे स्थानकापासून, अ, रिक्षाने तुम्हाला यायचं असेल तर बारा रुपये तिकीट, दहा ते बारा रुपये तिकीट घेतात आणि पंधरा मिनिटात तुम्ही या ठिकाणी पोहोचता, कल्याण पूर्वच्या ठिकाणी.
परंतु यात्रेनिमित्त तुम्हाला तिसगाव नाक्यावरच उतरावं लागेल आणि तिथून चालत तुम्हाला मंदिराकडे यायला लागेल, कारण आतमध्ये रिक्षा जात नाहीत. कल्याण पूर्वातील सर्व भाविक या यात्रेत सहभागी होतात आणि आनंद घेतात. संध्याकाळी खूप उशिरापर्यंत चालणारी यात्रा आहे असते. या यात्रेमध्ये मिठाई आवर्जून लोक घेतात. वेगवेगळ्या प्रकारची मिठाई असते याच्यामध्ये बघू शकता. त्यानंतर स्त्रियांसाठी कानातील, त्यानंतर वेगवेगळे स्त्रियांचे आकर्षक असणारे जी काही सौंदर्य प्रसाधने आहेत तेही या यात्रेमध्ये मिळतात. हनुमान जयंतीच्या दुसऱ्या दिवशी या ठिकाणी काही भाविक देवीला कोंबडा अर्पण करतात, नवस बोलतात आणि नैवेद्य म्हणून ते जेवण करतात. आणि या ठिकाणी खूप भाविक येतात आणि आजूबाजूच्या गावातून किंवा जिल्ह्यातून नवस बोलतात. नवसाला पावणारी ही आई जरीमरी मंदिर तिसगाव येथील आहे. आदिशक्ती आदिमायेचे एक रूप म्हणजेच तिसाई देवी किंवा जरीमरी माता म्हणून याला संबोधले जाते. हिची एक आख्यायिका अशी आहे की तिसगावातील गणा गायकवाड नावाचा एक सज्जन राहत होता आणि नेहमीप्रमाणे गुरे चरण्यासाठी गावाजवळील टेकडीजवळ गेला. यावेळी अचानक वादळ सुटले व सर्व गुरे एक गुराखी एकत्र जमा झाले. सोसाट्याच्या वाऱ्याबरोबर गणाच्या कानावर ध्वनीचा निनाद झाला आणि गणा, मी देवी आदिमाय शक्ती तुझ्याशी बोलते आहे. मी गावाजवळील तळ्याच्या मध्यभागी पाषाण स्वरूपात आहे. मला वर काढ व माझी स्थापना कर. साधा भोळा गणा त्यास काही समजेना. त्याने आपल्या सवंगड्यांना ही गोष्ट सांगितली. सर्वांनी मिळून गावात जाऊन ही घटना गावातील प्रतिष्ठित व्यक्तींना सांगितली. या विषयावर गावकऱ्यांनी बैठक घेतली आणि गणा म्हणतोय तर शोध घेण्यास काहीच हरकत नाही असे म्हटले आणि मोठ्या उत्साहाने दुसऱ्या दिवशी सर्व ग्रामस्थ गावाजवळील तळ्यात देवीचा शोध घेण्यास उतरले आणि वादळात ऐकलेले शब्द पुन्हा पुन्हा गणाच्या कानावर आदळत होते. झोपेत चालणाऱ्या माणसाप्रमाणे गणा चालत होता व तळ्याच्या मध्यभागी जाऊन त्याने तलावात बुडी मारली आणि तलाव सुद्धा मंदिराच्या पाठीमागेच आहे. गणा पाण्यातून वर आला तो पाषाण स्वरूपातील देवीची मूर्ती घेऊनच, आणि मूर्ती पाहून सर्व गावकऱ्यांना आश्चर्य वाटले व आनंद झाला. त्याच्या तोंडातून उत्स्फूर्तपणे देवीच्या नावाचा जय जयकार झाला आणि आजूबाजूचे सर्व खारे पाणी असताना ज्या ठिकाणी देवीची मूर्ती सापडली त्या ठिकाणचे पाणी मात्र गोड आहे व ती व परिस्थिती आजही तशीच आहे. सर्व गार गावकऱ्यांनी विचार करून एका शुभदिनी देवीची स्थापना केली. हीच ती देवी आहे आणि ते मंदिर आहे व एक लहानसे कौलारू मंदिर उभारले आहे.
त्या दिवसापासून गणा गायकवाड, गणा भगत म्हणून प्रसिद्ध आलं आहे किंवा आले आहेत. देवीची महिमा सर्वदूर पसरलेली आहे आणि आता ही परंपरा चालूच आहे. धार्मिक रूढी परंपरा या गावामध्ये केल्या जातात आणि देवीचा पुजारीसुद्धा निवडताना या ठिकाणी देवी देते कौल असं म्हटलं जातं. म्हणजे देवी कौल देते आणि त्या कौलनुसार पुजारी निवडतात. या गावचा इतिहास आहे.